संवेदनशीलतेसह कठोरताही जपावी, हृदयापेक्षा बुद्धी जास्त वापरावी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आयुष्य जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम खूप छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कर्क राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10 नियम सांगितले होते, पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत. त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतर कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण कर्क राशीच्या बाबतीत माहिती समजून घेऊया. आपल्या कुटुंबावर मनापासून प्रेम करणाऱ्या अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. ही निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात येणारी चर रास आहे. चंद्र हा कर्क राशीचा स्वामी आहे. हे लोक अत्यंत संवेदनशील असतात. आपल्या कुटुंबावर यांचं प्रचंड प्रेम असतं. कुटुंब म्हणजे सर्वस्व ही त्यांची भावना असते. अत्यंत संवेदनशील असल्यामुळे हे लोक सदैव हृदयाने विचार करतात. ईश्वराने आपल्याला विचार करण्यासाठी स्वतंत्र बुद्धी दिलेली आहे, ही बाब हे लोक विसरतात. कर्क ही अत्यंत सुंदर आहे. कर्क राशीचा जोडीदार मिळणं हे खरं तर भाग्याचं मानलं जातं, कारण जसं मी आधीच सांगितलं की हे लोक आपल्या कुटुंबावर प्रचंड प्रेम करतात. आपलं कुटुंब त्यांच्यासाठी सर्वस्व. कर्क राशीच्या भाग्यस्थानात गुरुदेवांची मीन रास येते. तसंच गुरुदेव कर्क राशीमध्ये उच्चीचे होतात. अर्थात असे जातक भाग्य घेऊन जन्माला आलेले असतात. कर्क राशीच्या लाभस्थानात शुक्रदेवांची वृषभ रास येते. त्यामुळे कर्क जातकांना भरभरून पैसा मिळतो. याशिवाय धनस्थानात रविदेवांची सिंह रास येते. आपल्याला माहिती आहे की रविदेव हे सतत एक समान गतीने मार्गक्रमण करीत असतात. त्यामुळे कर्क जातकांना जीवनामध्ये सातत्याने उत्पन्न मिळत राहतं.
कर्क जातकांची आई देखील दिसायला अत्यंत सुंदर असते. वडील शिस्तप्रिय व कडक असतात. वडिलांच्या शिस्तीत मोठे होत असताना यांनी नेहमी असा विचार केलेला असतो की आपण आपल्याला संततीला कधीच रागवायचं नाही, त्यांच्याशी अत्यंत प्रेमाने वागायचं. मात्र वडील म्हणून जेव्हा तुम्ही वागता तेव्हा शिस्त देखील आवश्यक असते. मात्र कर्क जातक हे अत्यंत संवेदनशील असतात. कोणत्याही गोष्टीचा त्यांच्या मनावर फार लवकर प्रभाव पडतो. नातेसंबंध या लोकांसाठी फार महत्त्वाचे असतात आणि म्हणूनच या राशीला नात्यांमध्ये रममाण होणारी रास देखील म्हणू शकतो. कर्क ही जलतत्वाची रास आहे. अत्यंत संवेदनशील स्वभाव असल्यामुळे कोणतीही गोष्ट तुमच्या मनाला चटकन लागू शकते, ज्यामुळे तुमचा जर कोणी अपमान केला तर तो तुम्ही कधीही विसरू शकत नाही. महत्त्वाची बाब म्हणजे न्यायप्रियता तुम्हाला खूप आवडते. भावुकता देखील तुमच्यामध्ये बघायला मिळते. इतरांसाठी दया आणि प्रेमाची भावना तुमच्या मनात असते. संगीत, नृत्य, नाटक या गोष्टींची तुम्हाला आवड असते. फिरण्याची देखील आवड असते. एकंदरीत आपण जर विचार केला तर कर्क राशीचे पुरुष म्हणजे संवेदनशील, जबाबदार, कुटुंबवत्सल, नाती जपणारा पुरुष असं आपण म्हणू शकतो. मात्र हे सर्व गुण महिलांना जास्त मानवतात. त्यामुळेच कर्क राशीच्या पुरुषांनी जर आयुष्यात काही छोट्या छोट्या नियमांचं पालन केलं तर त्यांचं आयुष्य अधिक सुखद व सुखकर होऊ शकतं. ते नियम आपण समजून घेणार आहोत. तर कर्क राशीच्या पुरुषांसाठी आवश्यक असलेला पहिला नियम म्हणजे तुम्ही नेहमी हृदयाने विचार करतात. मात्र विचार करण्यासाठी परमेश्वराने आपल्याला स्वतंत्र बुद्धी दिलेली आहे, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तिचा जास्तीत जास्त उपयोग करावा. अर्थात तुम्ही हृदयापेक्षा बुद्धीने जास्तीत जास्त विचार करायला हवा. प्रत्येक वेळी भावनेने, हृदयाने विचार करणं योग्य ठरत नाही. अनेकदा तुम्ही भावनांमध्ये वाहवत देखील जातात, परिणामी त्यातून तुमचं नुकसान होऊ शकतं. कळत नकळत कोणीतरी येतं, तुम्हाला प्रेमाने काहीतरी सांगतं आणि भावनेच्या भरात तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून शक्य ती सर्व मदत करतात, अगदी शेवटपर्यंत मदत करतात. मदत करणं चांगलं असतं, त्यामुळे माणसातील माणुसकी जिवंत राहते. परंतु आजच्या व्यावहारिक जगामध्ये मदत करीत असतानाही आपण कुठे थांबायला हवं हे तुम्हाला कळलं पाहिजे. आपण मदत योग्य कारणासाठी करतोय की समोरचा व्यक्ती गोड बोलून आपल्याकडून काम काढून घेतोय हे देखील तुम्हाला कळलं पाहिजे.
कर्क राशीचे पुरुष म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा संततीवर प्रेम नक्कीच करावं, भरभरून प्रेम करावं, परंतु संततीला शिस्त लावणं देखील तेवढंच आवश्यक असतं, कारण अतिलाडामुळे मुलं वाया जाण्याची देखील एक शक्यता असते. ही बाब लक्षात घ्या. यानंतर पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे कर्क राशीचे पुरुष एकतर मुलांना रागवत नाही. चुकून जर रागवला तरी मुलांपेक्षा तुम्हीच जास्त विचलित होतात. मात्र मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शांतपणे, सौम्यपणे एखादी भूमिका घेणं आवश्यक ठरतं. कधी गोड बोलून तर कधी वेळ प्रसंगी रागवून त्यांना एखादा विषय समजवणं आवश्यक ठरतं. ही बाब लक्षात घ्या. कर्क राशीच्या पुरुषांसाठी जगातील सगळ्यात सुंदर ही त्याची आई व त्याची बायको असते. त्याच्या दृष्टीने ते जगाकडे पाहत असतात. त्यांच्यासाठी तुम्ही दिवस रात्र परिश्रम देखील करतात. त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये याची काळजी घेतात. त्यांच्या प्रगतीत आपल्या सर्व कर्तव्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. मात्र आई आणि बायको यांना समजवण्याच्या भानगडीत कधीकधी घरामध्ये युद्ध पेटतं. अशी परिस्थिती आपल्या घरात निर्माण होऊ नये याची काळजी देखील तुम्ही घ्यायला हवी. याविषयीच आपला 11वा नियम आहे, जो केवळ कर्क राशीच्या पुरुषांनाच नव्हे तर सर्व राशीच्या पुरुषांसाठी लागू आहे आणि तो मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. कर्क राशीचे पुरुष हे संवेदनशील असतात. ते प्रचंड परिश्रमी असतात, कारण तुमच्या कर्मस्थानात मेष रास येते, जी मंगळदेवाची म्हणजे सेनापतीची रास आहे. कर्क राशीसाठी मंगळ हा राजयोगकारक ग्रह आहे. त्यामुळे मंगळाचा अग्रेसिव्हनेस, मंगळाची धडाडी तुमच्यात आहे, मंगळाचं कर्तृत्व तुमच्यात आहे. त्याला तुमची संवेदनशीलता जोडली गेली की तुम्ही राजकारणात यशस्वी होतात. किंबहुना कर्क राशीला राजकारणी लोकांची रास देखील म्हटलं जातं, कारण राजकारणात तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकतात. मात्र राजकारणात गेल्यानंतर काही गोष्टींचं पालन करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं. जसं की काही ठिकाणी न बोलणं, वेळ प्रसंग बघून शांतता पाळणं, तोलून मापून बोलणं, काही गोष्टींचं गुपित पाळणं, या गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक असतात, ज्या तुमच्या मूळ स्वभावाच्या विपरीत आहे. तसंच राजकारणामध्ये परिस्थितीनुसार अनेक वेळा तुम्हाला कठोर निर्णय देखील घ्यावे लागतात. या सर्व गोष्टी जर तुम्ही केला तर त्याचा खूप सकारात्मक बदल होऊ शकतो.
पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे कर्क जातकांचं आपल्या आईवर प्रचंड प्रेम असतं, ते असायला हवं. मात्र ज्यावेळी तुम्ही विवाह करता तेव्हा बायकोच्या प्रती देखील तुमची तेवढीच जबाबदारी असते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. काही कारणांनी तुमच्या पत्रिकेतील चंद्र जर दूषित झालेला असेल तर कर्क जातक अत्यंत चिडखोर, संतापी होतात, जी योग्य बाब अजिबात म्हणता येत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही मेडिटेशन, ध्यानधारणा करण्याची सवय लावून घ्यावी, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पायदुखी किंवा वजन वाढणं हा कर्क जातकांना सतत भेडसावणारा प्रश्न आहे. या गोष्टीकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्यातून इतर नवीन प्रश्न निर्माण होतात, त्याचे परिणाम तुमचं आरोग्य खालावतं. त्यामुळे योग्य आहार, योग्य व्यायाम या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतात. कर्क जातकांच्या पत्रिकेत जर चंद्र आणि सूर्य हे दोन ग्रह जवळजवळ असले, म्हणजे एक घर मागे पुढे किंवा ते दोन्ही एकाच घरात असले तर अशी परिस्थिती कर्क जातकांची निर्णय क्षमता कमी झालेली असते. असे लोक इतरांवर जास्त अवलंबून राहतात, म्हणून या गोष्टीकडे तुम्ही जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. स्वतःचे निर्णय स्वतः घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा, ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतं. कारण कधीकधी निर्णय घेण्यात गेलेला उशीर हा अपयशाला कारणीभूत ठरतो. वेळ निघून गेल्यानंतर मग पश्चाताप करावा लागतो. तशी वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून या नियमाचं आवर्जून पालन करावं. पुढील महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचा जन्म जर ग्रहणाच्या जवळपास झालेला असेल तर अशा परिस्थितीत कर्क जातकांना अनेक वेळा एकटेपण वाटतं किंवा मानसिक अस्वस्थता जाणवते. आपल्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे ही भावना मनात येते. अशा वेळी देखील कर्क जातकांनी आपली मनशक्ती वापरून स्वतःला प्रबळ करावं. तसंच प्रेमाच्या दोऱ्याने बांधलेलं एक कुटुंब आपल्या पाठीशी सदैव आहे या गोष्टीचं भान ठेवावं आणि आयुष्य अधिक आनंदाने जगण्याचा प्रयत्न करावा. आणि सगळ्यात शेवटी 11वा नियम आता मी तुम्हाला सांगणार आहे. हा 11वा नियम जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे. तो नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये, त्यांचं नातं त्यांनाच निभावू द्यावं. आई तुमच्याशी खूप प्रेमाने वागत असते, तुमचं सर्व ऐकत असते, बायको देखील ऐकते. मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं त्या दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे नेमकं काय सुरू आहे हे तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे सर्व राशीच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत.
जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन तुम्ही केलं पाहिजे. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीच्या पुरुषांसाठी 11 नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्कीच करायला हवं. मानवी जीवन हे मोठं भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. पुढील भागात नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.